Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर मला आज बनायची शेपूची भाजी. तर भाजी अगोदर मस्त बारीक कट करून घेते, नंतर बनवते. तोपर्यंत घरात कोण काय करते तुम्हाला ते दाखवते. हे तर वरती आंघोळ वगैरे करत असतील. आणि मम्मींची अर्धी देवपूजा झाली, अर्धी बाकी, कारण की ते देवांसाठी फुलं वगैरे आणायला गेले. देवांना आंघोळ वगैरे तर घातलेली दिसतीये आणि अजून आरती वगैरे करायची असेल. कुठे गेले मम्मी? तर देवपूजा चालू आहे मम्मीची. तर मस्त उंबऱ्याची पूजा चालू आहे. देव जय जय मंगलमूर्ती मूर्ती दर्शन.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
सकाळी सकाळी यांचं चालू होतं माशांना खायला टाकायचं काम. झालं का माशांना? माझं नाही, ते माशांचं आहे मला. तर आम्ही चाललोय कोरपड आणायला आणि माझ्या अगोदर हे गेले. मम्मी आणि संतोष पण चालले आज गावाला. त्यांना भेटायला जायचं एका ठिकाणी, तर ते तिकडे चालले. आणि यांचं जेवण वगैरे झालंय, पप्पांचं झालंय. मम्मी तर काही जेवलं नाही, कारण की थोडं लवकर चाललंय. मग त्या म्हणे मला भूक नाही, आता जेवण करायचे मीच बाकी राहिले, जेवण करते. ते पण निघताच आहे, त्यांची तयारी झाली. तर फायनली चालले आहेत. Bye bye. पप्पाला जायचंय मका काढायला आणि मम्मी आणि यांना जायचंय गावाला. तर पप्पा पण गेले, मम्मी गेले आणि संतोष पण गेले. तर आता दार लावून घेते, कारण की घरी मी एकटीच आहे. तर चला पोळ्या बनवते आणि मग मी जेवण पण करून घेते, कारण की मला पण खूप भूक लागली. तर चला, आत्ताच माझं सगळं काम वगैरे आवरून झालं, जेवण झालं, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता इथं मी निवांत बसली आहे, कारण की घरी कोणीच नाही आहे आणि मला पण खूप जास्त बोर होते. मम्मी त्या पण नाही आले अजून, माहीत नाही कधी येतील. आणि आज आम्ही आमची मका पण काढली. हे बघा, एवढी आणली काढून आणि बाकीची राहिलेली काढायला पप्पा गेले, तर येतीलच ते आता अर्ध्या एक तासात. तोपर्यंत मी बघते TV. दार उघडंच ठेवते, कोणी आलं तर. मम्मीने त्यांनी मका झाकून ठेवली आणि तिकडं कचरा जाळायचं काम चालू आहे. मस्त तिथं सगळा कचरा जाळून टाकलाय आणि यांनी पण मका वाळत टाकली. आणि यांना जायचंय आता गवत तोडायला, तर त्यांना विळा पाहिजे. मी विळा नेऊन देते. आणि इथं मी चहा ठेवलाय केव्हाचा, पण चहा घ्यायलाच कोणी येत नाही. आता मी चहा पिऊन घेते.
धोरणी एक नंबर. तर चला आता मी करते स्वयंपाकाची तयारी. तर मला आज बनवायची आहे बाजरीच्या भाकरी आणि त्याच्यासोबत पिठलं बनवायचं आहे. मम्मी म्हणे आज पिठलंच बनव, दुसरी काही भाजी बनवू नको. तर चला मस्त सिंपल पिठलं वगैरे बनवते आणि अगोदर भाकरी बनवते, नंतर पिठलं बनवते. मम्मी त्या काय करताय काय माहीत, जरा बघते. तिथं नाही कोणी, पप्पा तिकडं पाणी भरताय. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय आणि मस्त किचन वगैरे तर क्लीन करून झालंय आणि आज जरा लवकर आवरलंय, कारण की आज मी मम्मी आणि हेच होतो. तर मम्मी बघता इथं TV, मम्मीची आवडती मालिका सखूची, सखूची नाही बाई धैर्याची आवडती मम्मी नाही, राणीची आवडती वाटतं,
सगळ्याच आवडत.
सगळ्याच आवडत्या. झोपल्या रगणे आणला का आज?
मग काय करते, आणावं लागणार, थंडी कमी
काहीची माल तर लय वाजवती, दिवसभर थंडीच वाजवती. सखूबाई की जय हो.
सखूबाई सखूबाई.
कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेलो होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.